हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर शनिवारच्या सकाळची जर असं रुटीन आहे ते थोडंसं शेअर केलेलं आहे. तर इकडे मी ह्या इकडच्या खिडकीत थोडी झाडं लावली, मनी प्लांट, तुळस वगैरे जे काय आहे ते, तर त्यांनाच पाणी घालून घेत होती. आर्या स्कूलमधून आलेली, तिचा पेपर होता, ती आली होती एक्झाम देऊन. दिशू अजून आली नव्हती, मिस्टर सकाळीच गेले होते, तर त्यांना खिचडी वगैरे बनवून दिली होती. तर ते आल्यानंतर सांगत होती एक्झाम कशी गेली वगैरे. आजचा पेपर कसा होता?
इझी होता.
कोणता पेपर होता आज?
सायन्स.
सगळं लिहिलंस का?
हो मग.
काय काय आलेलं?
सगळं आलेलं.
<laughs> बघू आजचा पेपर. आता पेपर घेऊन देऊन आली तर रात्रभर जागायचं, दिवसभर झोपा काढायच्या.
अगं स्कूलचं नाव रिव्हील करते. स्कूलचं नाव रिव्हील नाही करायचं.
धर तू सांग.
काय सांगू?
लिहिलंस का सगळं?
हो.
मी सांगितलेलं ते आलं का नाही सांग?
हो हो आलेलं.
काय मी सांगितलं होतं?
रेस्पिरेटरी सिस्टमचा डायग्राम आहे ना.
कारण त्या मग आमच्यापासून येते, त्यामुळे मला माहिती आहे तेच येणार हंड्रेड अँड वन पर्सेंट. आणि दुसरं कोणतं होतं?
आ दुसरं प्लांट सेल.
दुसरं दोन्ही पण काढायचे होते का एकच?
एकच काढायचा होता.
मग तू कुठला काढलास?
रेस्पिरेटरी सिस्टमचा.
आणि आन्सर क्वेश्चन सगळे लिहिले?
हो हो. बास गाईज आता. ए अरे जा. बाय गाईज, देखो ना गाईज, बाय बाय गाईज, देखो ना देखो ना.
आता काय? तर इकडे एक्झामला ती काय काय आलेलं ते सांगत होती. नंतर तिने थंडी वाजते म्हणून माझी मॅक्सी घातली होती आणि पूर्ण मॅक्सी म्हणजे घालून दिवसभर बसली होती, दिवसभर थंडी वाजते म्हणून. आणि ती तेच घालून आली ती म्हणून मी तिला बघून हसत होती. तर रात्रीचा स्वयंपाक होता, जसं की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पनीर वगैरे, चपाती, जिरा राईस वगैरे, तर तो तसाच होता स्वयंपाक. पण मला ती भाजी खायची नव्हती म्हणून मी माझ्यासाठी कारल्याची भाजी बनवत आहे. चपात्या वगैरे तरी होतात. मिस्टरांचा उपवास असल्यामुळे ते फक्त खिचडीच घेऊन गेले होते. आणि इकडं दिशूसुद्धा आली होती, तिचासुद्धा सायन्सचाच पेपर होता. तर इकडं ती भाजी आहे, तर ती रात्रीची थोडीशी गरम करत आहे, दोघींना जेवायला देणार आहे. आणि नंतर त्या दोघींना जेवायला देऊन वगैरे थोडा वेळ त्या बसणार आणि नंतर त्या अभ्यास करतात, नाही तर मग झोपतात रात्रीच्या, कारण त्या लवकर झोपतच नाहीत. तर इकडे बघू शकता आर्याने मॅक्सी घातली होती, ती म्हणत होती माझं काही घेऊ नको शूट वगैरे. तर इकडं दोघींना भाजी वगैरे आहे रात्रीची, ती गरम करून दिली आणि चपात्या वगैरे. आणि त्यांचं जेवतानासुद्धा दोघींचं कसं भांडण होत होतं ते बघा. म्हणजे थोडंसं तू तू मे मे, तुझ्या वाचून मला करमेना, असं दोघींचं असतं. एकमेकी जर नसले तर तिला वाटतं ती कुठे गेली आणि हिला वाटतं ही कुठे गेली, आणि असले की दोघी अशा सारखे भांडत असतात कधी कधी. आणि इकडे बघा ही मॅक्सी घालून पूर्ण बसलेली आहे, तर ती म्हणते मला घेऊ नको. आणि इकडं दोघींना जेवायला दिलेलं आहे. जेवण झाल्यानंतर त्या नंतर मग आराम करते थोडा वेळ आणि नंतर मग अभ्यास करते. तर हे शनिवारचं थोडंफार असं काही आहे रुटीन, तर ते मी तुमच्याशी शेअर. तर आता इकडे मी कारल्याची भाजी आहे तर ती बनवून घेणार आहे माझ्यासाठी. तर कारल्याची भाजी आहे ती कडू जास्त होत नाही, थोडंसं त्यात गूळ वगैरे टाकला ना थोडासा अगदी तरी कडू लागत नाही. आणि थोडं मिठाच्या पाण्यात भिजत घालायचं कारलं, म्हणजे जास्त कडू लागत नाही. तर इकडे मी त्याच्यासाठी कांदा आणि लसूण आहे तो सुद्धा चिरून घेतलेला आहे. आणि जे कारलं आहे तर ते मी मिठाच्या पाण्यात घालून ठेवलेलं आहे एक पाच दहा मिनटं, म्हणजे बाकीचं आवरेपर्यंत ते कारलं आहे ते मिठाच्या पाण्यात भिजत ठेवलेलं आहे. नंतर चोळून असं घ्यायचं धुवून वगैरे, नंतर फोडणी घालायची. तर अजिबात कडू होत नाही कारलं. तर त्यासाठी लसूण आणि कांदासुद्धा चिरून घेतलेला आहे. तर ह्या सुऱ्या वगैरे आहेत तर त्या मी मिशोवरून मागवल्या होत्या वन फिफ्टी फायला. छान आहेत, खूप धार पण खूप चांगली. आणि छोटं काही चिरायचं असेल तर मी अशी छोटी सुरी आहे ती यूज करते. आणि अजून दोन आहेत, तर जर भाज्या वगैरे मोठ्या चिरायच्या असतील जसं की कांद्याची पात वगैरे, ते छोट्या सुरीमुळे पटपट होत नाही, पण मोठे सुरी असल्यामुळे ना पटपट होतात. आणि चांगली धारदार वगैरे सुद्धा आहे. आपण फिश वगैरे चिकन वगैरे सुद्धा कट करू शकतो. तर मस्त आहेत सुऱ्या. तर आता इकडे मी कांदा आणि लसूण आहे तो तेलात टाकलेला आहे. मस्त असा सोनेरी कलर आला तर मग नंतर हे जे कारलं आहे तर ते त्यात टाकणार आहे. आणि नंतर त्यात चटणी, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं पाणी ओतणार आहे. एकदम अशी सुकी करणार नाही, तर थोडंसं एक वाटीभर रस्सा होईल असं, म्हणजे भाताबरोबर आणि भाकरीबरोबरसुद्धा खात, चपातीबरोबरसुद्धा खाता येईल असं. तर छान झालेलं कारला एकदम मस्त टेस्टी टेस्टी. तर इकडे मी आता त्यात चटणी, मीठ वगैरेसुद्धा टाकलं आणि थोडंसं पाणी ओतून ठेवलेलं आहे. आणि नंतर थोड्या वेळाने त्या शेंगदाण्याचं कूट आहे तर ते टाकून घेणार आणि नंतर मस्त असं आटून घे आटवून घेणार आहे जरासं, म्हणजे छान टेस्ट लागते. तर इकडे कारला आहे ते शिजेपर्यंत जी काही भांडी होती थोडीशी तर ती मी सगळी धुवून घेते. आणि हे कारलं बघू शकता मस्त थोडं आटत आलेलं आहे. अजून थोडा वेळ आटन आटून देणार आणि नंतर गॅस बंद करणार आहे. तर इकडे तोपर्यंत स्कूलवरून दोघे आले होते, मग त्यांची असे उद्या शनिवार रविवार असल्यामुळं एकदमच सगळी म्हटलं कपडे धुवून टाकते म्हणजे टेन्शन नाही. त्यांचे स्कूलचे कपडे वगैरे. मग त्या दोघी आल्यानंतर मग सगळे कपडे एकदम मशीनला लावून वगैरे घेतले. आणि तिकडं कारलं शिजतं आहे तोपर्यंत इकडं मशीनसुद्धा लावून झालेलं बघू शकता. अशा पद्धतीत मी कारलं केलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. आणि त्याच्यात थोडासा आता शिजत आलं ना तर आता मी थोडंसं त्यात जो गूळ आहे ना तो टाकणार आहे, अगदी थोडासा, म्हणजे जास्त गोड नको, जास्त गोड लागलं की मग ती चव नाही लागणार. थोडासा नॉर्मल गूळ टाकायचा, छान लागते, खूप छान टेस्ट येते आणि कडू तर अजिबातच लागत नाही, लहान मुलंसुद्धा खाऊ शकतील एवढी छान टेस्टी भाजी झाली होती कारल्याची. तर अशा पद्धतीने मी कारल्याची भाजी आहे ती बनवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की घरी ट्राय करून बघा, मस्त लागेल कारलं. तर आता इथं भाजी वगैरे तरी बनवून झालेली आहे आणि आता उद्या रविवार, मग रविवार स्पेशल काय मिस्टरसुद्धा घरी असणार आहेत. ते कधीचं रविवारचं असतात, कधी नसतात. मग उद्या मला पण कन्फर्म माहीत नव्हतं उद्या त्यांना सुट्टी आहे की नाही, तरी पण मी इडलीसाठी तांदूळ आणि डाळ आहे ते भिजत घालणार आहे, कारण जर असतील तर ठीक, नसेल तर मग मुले वगैरे तर खातीलच. म्हणून डाळ आणि तांदूळ आहे तर ते भिजत घालत आहे इथं इडलीसाठी. तर त्याच्यामध्ये ना तांदळामध्ये थोडंसं मेथीदाणे असतात ना तर ते थोडंसं टाकून ठेवायचे, म्हणजे इडली आहेत ते एकदम सॉफ्ट आणि असे फुगून पण छान येतात मस्त. तर तेच मी आणलं होतं, ते काही अजून मी बरणीत वगैरे भरून ठेवलं नव्हतं, तर ते तांदळातसुद्धा टाकलं आणि नंतर बरणीत भरूनसुद्धा ठेवलं. तर डाळ आणि तांदूळ आहे तर ते छानपैकी असं भिजत ठेवलेलं आहे इडलीसाठी. आता सगळं इकडचं किचन ओट्यावरचं वगैरे सगळं आवर आवरून झालेलं आहे, सगळं भांडे वगैरे सगळे क्लीन झालेले आहेत, पण मी जेवायची बाकी आहे अजून. तर मी आता नंतर त्या भाज्या वगैरे घेऊन आले होत्या, काल घेऊन आली होती, तर त्या साफ करायच्या होत्या, पावटा वाटाणा मेथी वगैरे, तर त्या आधी साफ करून घेणार सगळं आणि नंतर मग जेवण वगैरे करून घेणार. ह्याच्यासाठी बरोबर मला एक दीड तास अगदी लागला होता. एक किलो वाटाणा, एक किलो पावटा, मेथी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Thank you.